यानंतर आपण गडचिरोलीमध्ये जाऊया. गडचिरोलीमध्ये काही भागांमध्ये पेट्रोल पंप हे बंद आहेत. इंधनाच्या तुटवड्यामुळे पेट्रोल पंप बंद करण्याची वेळ आलेली आहे. आपण बघतोय कालपासून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी आपण रांगा बघितलेल्या आहेत. ठिकठिकाणी पेट्रोलचे टँकर हे पोचलेले नाही आहेत, त्यामुळे आता गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी पेट्रोल पंप बंद असल्याची बाब आता उघड झालेली आहे. इंधनाच्या तुटवड्यामुळे पेट्रोल पंप बंद करण्याची वेळ आता आलेली आहे. गडचिरोलीमध्ये काही पेट्रोल पंप हे आता बंद झालेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी आशिष अगरवाल. आशिष, गडचिरोलीमध्ये काही पेट्रोल पंप हे बंद झालेले आहेत, काय माहिती येते?
नक्कीच, म्हणजे वाहन चालकांनी कालपासून जे आहे गडचिरोली जिल्ह्यात संप पुकारलेला आहे आणि या संपाचे परिणाम आज संपूर्ण जिल्ह्यात दिसून येत आहे. काही पेट्रोल पंपमध्ये डिझेल व पेट्रोल हे संपले असल्यामुळे आता तिथं नागरिक जे आहेत जाऊन परत येत आहेत. म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातील बहुतेक पेट्रोल पंपमध्ये आता शुकशुकाट दिसून येत आहे. त्याचे परिणाम जे दररोजचे जे जीवनमान आहे त्याच्यावर दिसून येत आहे. नागरिकांचे जे वाहन चालक आहेत ते सुद्धा त्रस्त झाले असल्याचे यामुळे दिसून येत आहे. जर हा संप अजून पुढील जर वाटचालीकडे जर दिसला तर यामुळे नक्कीच याचा परिणाम राहणीमानावर होत असल्याचे दिसून येत आहे.
आशिष, खरं तर वाहन चालकांवरती याचा आता परिणाम बघायला मिळतो. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.